पण प्रत्यक्ष पंढरपुरात जाता आलं नसलं तरी ठिकठिकाणी VitthalRukmini मंदिरांमध्ये मात्र आपण दर्शन घेण्यासाठी जात असतो. असंच मुंबईमध्ये सुद्धा विठ्ठल मंदिरात आता सध्या आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. धनंजय, आता वडाळ्यातल्या विठ्ठल मंदिरात सुद्धा आम्हाला तुमच्या मागे दर्शनाची ही रांग पाहायला मिळते. कसं नेमकं वातावरण आहे, काय नेमक्या भाविकांमध्ये भावना आहेत?
रिद्धी, खरं तर ज्या व्यक्तींना, ज्या भाविकांना पंढरपुरात जाता येत नाही ते भाविक मुंबईतल्या प्रसिद्ध अशा 400 वर्षांपेक्षा जुन्या असलेल्या प्रति Pandharpur विठ्ठल रखुमाई मंदिरात येतात, ते म्हणजे वडाळ्यामध्ये. आणि मी सध्या त्याच ठिकाणी आहे. आज सकाळपासून पहाटेपासून आपण जर पाहिलं तर या भाविकांची मांदियाळी आपल्याला या विठ्ठल रखुमाई मंदिर परिसरात आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मुंबई आणि उपनगरातील भाविक जे आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि सकाळपासूनच इथे हरिनामाचा गजर जो आहे तो सुरू असलेला पाहायला मिळतो आणि त्याच्या मंत्रमुग्धामध्ये जे आहेत ते सगळे भाविक या ठिकाणी रंगून जातात. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण या ठिकाणी भाविकांची रांग आणि समोरच हा गाभारा आहे आणि गाभारा जर आपण पाहिला तर या गाभाऱ्यात फुलांची आरास करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि जर आपण पाहिलं तर सकाळपासूनच रिद्धी खरं तर यामध्ये या विठ्ठल रखुमाई मंदिराच्या दर्शनासाठी जर आपण पाहिलं तर पहाटेपासूनच मुंबईतल्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात आणि समोर आपण ही विठ्ठल रखुमाईची मूर्ती पाहतोय आणि तुळशी माळ आहे, त्याचबरोबर फुलांची आरास करण्यात आलेली आहे. संपूर्ण या मंदिर परिसराला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. आज AshadiEkadashi निमित्त मोठ्या संख्येने मुंबईतले आणि मुंबईच्या जवळपासचे भाविक जे आहेत ते दर्शनासाठी या प्रति Pandharpur असलेल्या विठ्ठल रखुमाई मंदिरात येत असतात. सकाळी जे आहे विधिवत पूजा या विठ्ठल रखुमाई मंदिरात करण्यात आलेली आहे आणि आता जर आपण पाहिलं तर बाहेर सुद्धा मंदिराच्या दिंड्या ज्या आहेत त्या येताना पाहायला मिळतात आणि त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर हा सगळा जो उत्साह आहे तो उत्साह या ठिकाणी प्रति Pandharpur असलेल्या विठ्ठल रखुमाई मंदिरात. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर इथे भजन जे आहे ते सुद्धा म्हटलं जात आहे, मंत्रमुग्ध पद्धतीने अभंग म्हटले जात आहेत आणि त्याची तयारी जी आहे ती अनेक जे या ठिकाणी Varkari संप्रदायाची मंडळी आहे ती या ठिकाणी येत असतात आणि त्यानंतर ते सगळे या ठिकाणी विविध अभंग जे आहेत ते म्हणून हा संपूर्ण परिसर जो आहे तो मंत्रमुग्ध करताना आपल्याला पाहायला मिळतो. हा संपूर्ण परिसर आपण जर पाहिलं तर आज भाविकांनी फुललेला पाहायला मिळतोय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठलाचा जयघोष करत या ठिकाणी हे सर्व भाविक जे आहेत ते दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. रिद्धी, खरं तर हाच उत्साह जो आहे तो पंढरपुरात सुद्धा आहे आणि पंढरपुरानंतर जर हा उत्साह असेल तर तो मुंबईच्या प्रति Pandharpur असलेल्या या विठ्ठल रखुमाई मंदिरात आपल्याला पाहायला मिळतोय. रिद्धी,
अगदी.
आणि त्याच्यामुळे दिवसभर हा उत्साह इथे मंदिरात असेल असं म्हणायलाही हरकत नाही. धन्यवाद धनंजय या सगळ्या तपशिलांसाठी आणि ही सगळी दृश्य आमच्यापर्यंत पोहोचवली त्यासाठी. पुन्हा एकदा आपण पंढरीतली ही दृश्य बघतोय. असंख्य दिंड्या दाखल झालेल्या आहेत, लाखो Varkari दाखल झालेले आहेत आणि ज्या कारणासाठी ते इथं आलेत विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी ते आता पूर्ण होत आहे. आजच्या दिवसभरात असंख्य Varkari विठुरायाचं हे पदस्पर्श दर्शन करतील, आनंद साजरा करतील आणि पुन्हा पुढच्या वारीची वाट पाहतील हे मात्र निश्चित. तुम्हाला सुद्धा Pudhari Newsच्या माध्यमातून थेट पंढरपुरातली ही दृश्य आम्ही दाखवतोय. आजच्या एकादशी निमित्त आपल्याला जरी पंढरपूरमध्ये जाता येत नसलं तरी Pudhari Newsच्या स्क्रीनवर मात्र पंढरीतली ही सगळी दृश्य पंढरी नगरीतली आपण बघतोय.